नमस्कार, आज आपले बरोबर आहे स्वराज गोसावी जी आहे आणि ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे नॉमिनी आहे आणि फर्स्ट टाइम हा इलेक्शन कॉन्टेस्ट करत आहे. आपण आज जाणून घेऊ स्वराजजींकडून की बाबा तुम्ही तुमच्या भागात नेमका काय प्रॉब्लेम आहे आणि आपण निवडून आल्यानंतर कुठल्या गोष्टीला आपण फोकस करणार आहे, प्रायोरिटी कुठल्या गोष्टीला देणार आहे आणि लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे. तुमच्याकडे चॅलेंजेस पण भरपूर आहे, तर तुम्ही हे सगळे how you are going to be tackle all this thing?
सर्वप्रथम तर नमस्ते, मी स्वराज तुळशीदास गोसावी आणि मी गेले 10 वर्ष माझ्या जुन्या पक्षात काम करत होतो. मी कार्याध्यक्ष राहिलोय. मी पर्वतीवरती कार्याध्यक्ष होतो आणि प्रभागावरती प्रभागाध्यक्ष होतो. आणि त्याच्यानंतर आता ही मला जी संधी दिलेली आहे उद्धव साहेबांनी, तर त्याचं नक्कीच मी सोनं करणार आहे. कारण का मला जे 10 वर्षात जे मी कामं केलेले आहेत माझ्या प्रभागात, पण जरी माझा प्रभाग 30% जरी आत्ता असेल आणि नवीन भाग जर जोडला गेला असेल तरी माझ्यात तेवढी कॅपॅसिटी की मी ते करू शकतो. आणि ह्याच्यात भरपूर काही गोष्टी आहेत ना की ज्या करायला तुम्हाला हिंमत लागते. आणि या गोष्टी ऍक्च्युली जर एखाद्याला नगरसेवकाला जर नगरसेवकाचं मिनिंग करायला असतं ना, तर या गोष्टींचा कधीच त्या भागात कमी करून दिल्या नसतं तरी किंवा त्या गोष्टी पूर्ण झाल्या असत्या. आता झालंय काय, मी गेले 10 दिवस जे बघतोय किंवा एक महिना झाला मी फिरतोय या भागात, तर या भागात जेव्हा फिरतोय ना तर खूप काही गोष्टी अशा आहेत की त्या बेसिक गोष्टी आहेत, पण त्या अजून पण तिथले जे जुने नगरसेवक त्यांनी पूर्ण केलेल्या नाहीयेत. तुमचे पब्लिक टॉयलेट्स आहेत, इतके घाण कंडिशन्स आहेत जनता वसाहतमध्ये की तुम्ही विचारच करू शकत नाही. म्हणजे एखाद्याची इच्छाही होणार नाही टॉयलेटमध्ये जायची. इन्फेक्शन्स तर तुम्हाला बघून फोटो जरी मी दाखवला ना तरी त्या फोटोज मध्ये इन्फेक्शन्स तर तुम्हाला असं डोळ्यांनी दिसेल की किती तुम्हाला रोग होऊ शकतात की या एका गोष्टींवरनं. तर हा एक मुद्दा टॉयलेटचा झाला. तर तसं बघायला गेलं तर जनता वसाहतीमध्ये पार्किंगचा खूप मोठा समस्या आहे, जेणेकरून जे रोडवरती गाड्या लागतात त्यांनी रोड अजून छोटा होत चालला. तर त्याच्यासाठी पण आपल्याकडे काही प्लॅन्स आहेत. ते जे कॅनल लगत ज्या जागा आहेत जनता वसाहतमध्ये किंवा थोडंफार कुठं ना कुठेतरी त्या प्रभागात जर त्या रहिवाशांना चांगल्या सुविधा पाहिजेनच आहेत तर कुठं ना कुठेतरी त्या कॉम्प्रोमाइज करायला लागणार आहेत. तर ज्या कॅनलच्या लगत ज्या जागा आहेत तर तिथं आमचं प्रोव्हिजन असं की पुढे जाऊन मी महानगरपालिकेच्या मार्फत तिथे डबल किंवा ट्रिपल फ्लोअर पार्किंग असं करून त्याच्यावरती एक आपण छान असा गार्डन करू शकतो, जेणेकरून एक एन्व्हायरमेंट पण आपलं डिस्टर्ब होणार नाही आणि जागाही वेस्ट जाणार नाही, प्लस पार्किंगचाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. जे आपण सध्या सोसायटीजला बघतोय की तुमचं 2 मजले खाली पार्किंग असतं आणि त्याच्यावरती फर्स्ट फ्लोअर असतो आणि त्या फर्स्ट फ्लोअरला गार्डन असतं. तर त्या प्रकारचं एक आपलं विजन आहे. अजून भरपूर काही गोष्टी आहेत की आपण छोट्या छोट्या ज्या बेसिक नीड्स आहेत ना, म्हणजे जे आपल्याला स्कूलमध्ये शिकवतात की रेन वॉटर हार्वेस्टिंग आहे किंवा जे काही आपले नॅचरल रिसोर्सेस जे आपल्याला वापरता येतात ना, ते आपण 100% या प्रभागात सगळीकडे वापरणार आहे. रेन वॉटर हार्वेस्टिंग असू, सोलार पॅनल्स असू किंवा इतर काही गोष्टी असू, कारण का हा प्रभाग असा आहे ना की हा सर्वसाधारण लोकांचा आहे, हा एकदम मध्यमवर्गीय लोकांचा प्रभाग आहे. तर ह्या प्रभागात तुम्हाला हायफाय किंवा खूप डिजिटलाइज गोष्टी करता येणार नाहीयेत, तरी आपण आपल्या पुढच्या पिढीला ट्रेन करण्यासाठी आपण खूप ऍडव्हान्स गोष्टी करणार आहे तिथं, म्हणजे टेक्नॉलॉजी वाईज पण आणि सगळ्यांना त्या गोष्टी, म्हणजे आता जग आपलं एका वेगळ्या दिशेकडे चाललेलं आहे, टेक्नॉलॉजी आपल्याला आता खूप महत्वाची आहे. तर काही लोकांना म्हणजे तुम्ही घरी बसल्या बसल्या तुम्ही एका फोनवरनं काही करू शकता, तर या गोष्टी त्या लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. मग का पोहोचत नाही? गव्हर्नमेंट स्कीम आहेत त्या पोहोचल्या नाहीयेत. म्हणजे मी जे 2 दिवसाचं तिथं फिरलोय तर तिथल्या लोकांना या स्कीम्स पण माहित नाहीत. तर हे काम कोणाचं होतं? तर हे काम नगरसेवकांचं होतं. तुमचे पाईपलाईन्स, गटार, लाईट, वॉटरचं जे स्पीड आहे त्याच्यावरती पण तुम्हाला काम करता आलं नाही म्हणल्यावर काय बोलावं. या गोष्टींमधनं आहे ना एक गोष्ट एक युवकाला पण खूप असं नाही का भावती आहे की आपण चाललोय कुठे, आपलं जग कुठे आणि आपला प्रभाग कसा आहे आणि आपल्याला सुविधा काय मिळतात. हे बघा, शेवटी at the end of the day प्रत्येकाला आपापलं पडलेलं असतं. मग म्हणजे समजा मी जरी माझं घेतलं, मी समजा जरी काम करून आलो किंवा काय काम कुठल्याही प्रकारचं काम करून आलो, मी दमला असेल, पण मला माहिती आहे मी टेक्नॉलॉजी कधी कशी यूज करायची. समजा मी माझी टेक्नॉलॉजी यूज करताना माझ्या वडिलांना माहित नाहीये, तर कधी ना कधी कुठे ना कुठे असं होतं की अरे यार मी कशाला सारखं सांगायचं. तर या कारणांसाठी आपल्याला आपले घरचे लोक असतील, वयस्कर लोक असतील आणि पुढची पिढी तर एकदम ऍडव्हान्स, एकदम फास्ट आहे, त्यांना तर काही प्रश्नच नाहीये. पण ह्या लोकांच्याही आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण का प्रत्येक गोष्ट डिजिटलाइज होत चाललेली आहे. त्यामुळे प्रत्येकाला माझा हेच विजन राहील की तुम्ही चारही जागेंवर म्हणजे तुमच्या ज्या सुविधा आहेत तेही तुम्हाला मी पुरवणार. माझं राजकारणात यायचं मेन कारण म्हणजे कोणासारखं बिझनेस करण्यासाठी नाहीये किंवा माझं काही प्रॉफिट नाहीये राजकारणात. मला जे देवाने दिलेलं आहे त्याच्यात मी खुश आहे आणि मला त्याच्या व्यतिरिक्त काही नकोय. माझं काम काय आहे की ज्या माणसांच्या समस्या आहेत त्या सोडवणं. आणि हे गोसावी कुटुंबाला खूप आधीपासून हे करत आलेले आहेत. म्हणजे आमच्यावरती जो वारकरी संप्रदाय असू दे किंवा जो विठ्ठलाचा वारसा चालत आला आमच्या घरात, आम्हाला या गोष्टींमध्ये कधी आम्ही कुठं कमी पडत नाही लोकांची सेवा करण्यासाठी. कारण का ती आम्हाला आपल्या महाराजांची शिकवणच आहे, संतांची शिकवणच आहे की तुम्ही सेवा करत राहावा.
तर मला ह्याच्यात माझा स्वतःचा काय फायदा नाही किंवा मला काही प्रॉफिट नकोच आहे. माझं माझं काम चालू आहे ती गोष्ट वेगळी, पण मला जनतेची सेवा करायची आणि ही सेवा कुठल्या प्रमाणे करायची आहे की लोकांना एज्युकेट करणं टेक्नॉलॉजी वाईज खूप इम्पॉर्टंट आहे. तर माझा तो एक प्लॅन आहे. प्लस ज्या तुमच्या मूलभूत सुविधा आहेत त्या प्रोव्हाइड करणं आणि सगळ्या प्रभागातल्या लोकांना ज्या आपल्या गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणं. हे जर माणसाला आयुष्यात आलं ना तर माणूस एकदम निवांत, कोणाला त्याला कोणाच्याही हाताबाहेर पडायची गरज लागणार.
ओके दादा, म्हणजे आपण कंपनी करत आहे, लोकांपर्यंत जात आहे, फिरत आहे, लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे आणि तुम्ही कुठला मुद्दा घेऊन लोकांच्या घरी जात आहे?
आता कसं आहे, भाग वेगळे आहेत आमचे थोडेफार, म्हणजे मला नवीन भाग पण आहे, आमचा जो जुना भाग आहे तोही, तर प्रत्येक भागांमध्ये माझे मुद्दे काही वेगळे आहेत. म्हणजे जे लोकांच्या समस्या आहेत तेच माझे मुद्दे आहेत. कारण का आजपर्यंत आज आमच्यात म्हणजे माझा जो पॅनल आहे, आम्ही जे 4 जण आहे, तर आम्ही 4 जणांमध्ये एकही उमेदवार असा नाहीये की जो निवडून आलेला आहे. सर, मी फर्स्ट टाइम इलेक्शन कॅन्डिडेट आहे, मी फर्स्ट टाइम इलेक्शन लढवतोय, पण माझ्यासोबतचे जे 3 जण आहेत तर त्यांनी तिघांनीही आधी इलेक्शन लढवलेलं आहे, पण त्यांना थोडासा एक्सपिरियन्स आहे. आम्ही लोकांच्या शिव्या खायला तयार आहे, जे आधीच्या नगरसेवकांनी कामं केलेले नाहीयेत तर तेही आम्ही ऐकून घेतो त्यांच्यावरचं, का तर आम्हाला पुढे जाऊन कामं करायची आहेत ती. म्हणून आमच्या प्रत्येक जागेवरती मुद्दे वेगळे आहेत. जनता वसाहत असेल तर जनता वसाहतमध्ये खूप काही प्रॉब्लेम्स आहेत, जसं तुमचं हाय टेन्शन आलं, जे म्हणजे फार तुमच्या घराच्या पत्र्यावरनं 1 फूट पण कमी आहे, एवढेच वरनं त्या वायर्स चालल्यात.
हो.
तिथं जे जुने ड्रेनेज लाईन्स झालेले आहेत आधीच्या काळात, त्याच लाईन्स आहेत अजून, त्याच्यात सुधारणा नाहीये काय. रोड पार्किंगची एवढी मोठी समस्या आहे, पार्किंगचं तिथं मॅनेजमेंट नाहीये. म्हणजे तुम्ही पर्यायी रस्ते दिले सिंहगड रोडला, पण त्या पर्यायी रस्त्याला तुम्ही हा विचार केला नाही की तिथं पण एक लोकवस्ती आहे आणि ती छोटी लोकवस्ती नाहीये, तिथं मला वाटतं 5,500 का 6,000 काहीतरी घर आहेत I guess. तर प्रत्येकाच्या टू व्हीलर झाल्या, प्रत्येकाचा काही लोकांचा बिझनेस आहे तिथं. तर तुम्ही जर पर्यायी रस्ता देताय ना तर तुम्ही या लोकांच्या पार्किंगचा विचार केला पाहिजे नव्हता. तुम्ही तिथं मागच्या आता 5-9 वर्ष झाले, 9 वर्षांनी आज इलेक्शन लागते, या 9 वर्षात एकालाही असं वाटलं नाही की आपण त्या लोकांसाठी पार्किंग करावं किंवा त्यांचे टॉयलेट साफ करावे किंवा नवीन बांधून द्यावेत. म्हणजे काही कामं केली आहेत ते फक्त जे आधीची कामं आहेत ना त्याच्यावरती फक्त डेंटिंग पेंटिंग झालेलं आहे.
दादा, एक शेवटचा प्रश्न की आपण निवडून आल्यानंतर आपण प्रायोरिटी कुठल्या ह्याच्यावर देणार आहे की हा बाबा लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवले आहे आणि तुम्हाला निवडून दिले आहे, तर तुमच्या फर्स्ट प्रायोरिटी कुठल्या ह्याच्यावर इश्यूवर राहणार आहे?
माझी फर्स्ट प्रायोरिटी राहील की जनतातले प्रॉब्लेम्स मला सॉल्व्ह करायचे. त्यांचा जो ह्याचा मुद्दा आहे पार्किंगचा, तो इम्पॉर्टंट आहे. मी तुम्हाला आता प्लॅन पण दाखवला आणि ऍक्च्युली हा जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला ना तर नुसता जनतातल्या लोकांना नाही तर इतरही लोकांना जो पर्याय रस्ता म्हणून तो जो दुसरा रस्ता दिलेला आहे तर त्याचाही उपयोग होईल. दुसरी गोष्ट म्हणजे तिथं एक रोडचं काम अर्धवट आहे. हा जो वरचा कॅनलचा रोड आहे तो पुढे जाऊनही कनेक्ट होतो सारसबागला, तर तो पण एक मुद्दा आहे. आणि लोकांच्या ज्या समस्या आहेत तिथं public toilets, security main problem आहे. सीसीटीव्ही कॅमेराज आजही बघा तुम्ही जनता वसाहतमध्ये तुम्हाला किती सीसीटीव्ही कॅमेराज मिळतील. तर हे महिलांचे प्रश्न जे आहेत अख्ख्या प्रभागात ते पण खूप महत्वाचे आहेत. कारण आम्ही इलेक्शन कॅम्पेनिंग करत असतानाही महिलांना आमच्या प्रचार ज्या महिला करतायत त्यांनाही या गोष्टींचा सामोरं जायला लागले की खूप प्रॉब्लेम्स होत आहेत महिलांना सिक्युरिटी वाईज. म्हणजे तुम्ही कुठल्याही पक्षाचा असलं तरी कुठलीही महिला आज तुम्ही गळ्यात मफलर जरी घालून गेलेत ना तरी महिला आज सेफ नाहीये रोडवरती. कोण ना कोणतरी येतं, काही ना काहीतरी करतंय, दमदाटी करतंय की असे प्रकार काही खूप चाललेत. मग तिथं तुम्हाला जर सिक्युरिटी द्यायचीच आहे ना, तुम्ही कॅमेरेज लावा ना जनता वसाहत एरियासारखे. तिथं किती लेन्स आहेत, छोटी जनता वसाहत नाहीये ती, 120 का 150 लेन्स आहेत काहीतरी. प्रत्येक लेन मध्ये किती महिला आहेत, प्रत्येक लेनला कॅमेरे आहेत का? नाही आहेत. असले तर वैयक्तिक बसवले असतील, नाहीतर मंडळातर्फे बसवलेले असतील आपल्या आपल्या पुरत्या लेनसाठी. पण महानगरपालिकेकडनं तुम्ही हे का नाही करून घेत? तिथं मेन प्रॉब्लेम जो आहे जो हाय टेन्शनचा आहे, ज्या घरावरनं जात आहेत तिथं राहणारे जे लोक आहेत ते सर्वसाधारण घरातले आहेत. म्हणजे जे डेली काही लोक जे डेली कमावतात त्याच्यावरती त्यांचं घर चालतं किंवा त्यांना जास्त सॅलरी नाही आहेत अशी लोक आहेत. समजा आज त्या लोक एखाद्या त्यांच्या घरातल्या माणसाने टीव्ही घेतला, तो टीव्ही घेऊन त्यांनी घरात ठेवलाय, फ्रीज घेतलाय, कुठली इलेक्ट्रॉनिक गोष्ट जर त्या माणसाने घरात नेऊन ठेवली आहे ना, ती 5 ते 10 दिवसाच्या वर चालत नाही त्याच्या घरात. का? तर त्या हाय टेन्शन्समुळे त्या एवढ्या जवळनं गेलेल्या. मग या गोष्टींचा पर्याय केला पाहिजे प्रभागात.
तो friends, he was <clears throat> Swaraj Gosavi and He talks, he is fully confident that he would be elected, he would be win. And even he also promised lot of things for his ward actually, and even he is given the commitment, once he got the elected, he will fulfill his whatever the commitment to the public. Thank you. Thank you, Swaraj ji.
Thank you. Jai Maharashtra.
Congratulations to you. Thank you.